सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये असणाऱ्या करजगी गावामधून एक संतापजनक घटना समोर आली आहे. एका नराधमानं चार वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली आहे. सदर मुलीची हत्या केल्यानंतर नराधम आरोपीनं तिचा मृतदेह एका पोत्यामध्ये भरून लोखंडी पेटीमध्ये लपवलेला होता. या प्रकरणामध्ये पंचेचाळीस वर्षीय आरोपी असलेला पांडुरंग सोमनिंग कल्ली याला उमदी पोलिसांकडून आता अटक करण्यात आली आहे. या संतापजनक घटनेनंतर करजगी गावामध्ये मात्र सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या गावामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. चार वर्षाची मुलगी ही आजी आजोबांसोबत करजगी या गावामध्ये राहते, तर तिचे आई वडील हे कामासाठी रत्नागिरीमध्ये राहतात. पांडुरंग कल्ली हा नराधम आरोपी त्याच्या आईसोबत मुलीच्या घराशेजारीच राहत होता. तो मजूर म्हणून काम करायचा. दरम्यान आरोपीच्या घरासमोर एक बदामाचं झाड आहे. गुरुवारी मुलगी खेळत खेळत त्या बदामाच्या झाडाखाली बदाम गोळा करण्यासाठी गेलेली होती. मुलगी बदाम गोळा करण्यासाठी व्यस्त असतानाच नराधम आरोपी पांडुरंग कल्ली यानं तिला खाऊचं आमिष दाखवून तिला पत्र्याच्या शेडमध्ये घेऊन गेला आणि त्यानंतर त्यानं सदर मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करून तिचा मृतदेह एका पत्र्याच्या पेटीमध्ये लपवलेला होता. दरम्यान बराच वेळ झाला आपली नात कुठं दिसत नसल्याचं पाहून आजी व आजोबा तिचा शोध घेऊ लागले. चौकशी केल्यानंतर त्यांना समजलं की शेजारी राहत असलेला पांडुरंग कल्ली हा तिला घेऊन गेलाय. म्हणून आजी त्याच्या घरी जाऊन नातीची चौकशी करू लागली. मात्र या नराधम आरोपीनं आपल्याला काही माहीत नसल्याचं आजी आजोबांना सांगितलं आणि त्यांच्यासोबत मिळून तो नातीला शोधण्याचं नाटक करू लागला. मुलगी सापडत नसल्याचं पाहून आजी आजोबांनी उमदी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलीस दाखल होताच पोलिसांनी पांडुरंग कल्ली याची अधिक चौकशी केली असता त्यानं त्या चार वर्षाच्या मुलीचं अत्याचार करून निर्घृण खून केल्याचं उघड झालं. सध्या उमदी पोलिसांनी पांडुरंग कल्ली या नराधमाला अटक केली आहे.